आंबाप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी. यंदाच्या हंगामातील पहिला केशर आंबा आज वाशीच्या एपीएमसी मार्केटमध्ये दाखल झाला आहे. देवगडहून आलेल्या या पहिल्या पेटीची किंमत तब्बल सोळा हजार रुपये इतकी झाली आहे. कोकणातून आलेला हा केशर आंबा पाहून खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटले आहे. या आंब्याच्या उच्च किमतीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत, पण आंबा प्रेमींसाठी हा आनंदाचा क्षण आहे.
हंगाम आहे आंब्याचा, त्याचा आज आपल्या मुंबई मार्केटला पहिल्यांदाच आंब्याची पेटी आलेली आहे. वर्षाला आपण जर गेल्या दहा वर्षाचा इतिहास बघितला तर हापूस आंब्याने कोकणातल्या आंब्याचा मुहूर्त हो हंगामाचा मुहूर्त होत असतो, परंतु यंदा केशर ह्या जातीनं यंदा त्याचा मुहूर्त झालेला आहे. वाघोटनमधले एक शकील मुल्ला नावाचे प्रगतिशील शेतकरी आहेत देवगड तालुक्यातले, त्यांनी आज ही आंब्याची पेटी पाठवलेली आहे आणि येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये त्यांच्याकडे जवळजवळ अशा दहा ते पंधरा पेट्या आहेत, त्या आता येत्या आठ दिवसामध्ये त्या त्या सुद्धा पेट्या मार्केटमध्ये विक्रीला येतील. आणि यंदा जर हंगामाचा जर आपण विचार केला यंदा कोकणातल्या हंगामाचा, तर गेल्या वर्षी जवळजवळ नव्वद दिवस शेतकऱ्यांना हंगाम मिळाला होता, परंतु यंदा तो साठच दिवसाचा हंगाम मिळणार आहे. कारण यंदा पाऊस जवळजवळ नोव्हेंबर महिन्यापर्यंत पाऊस पडत असल्यामुळे यंदा आंब्याचा हंगाम जो आहे तो उशिरा चालू होणार आहे. म्हणजे पंधरा ते वीस मार्च नंतरच खरा आंब्याचा आंबा हंगाम हा सुरू होणार आहे. परंतु सुरुवातीला काही काही शेतकऱ्यांकडे कोणाकडे दहा पेट्या, कोणाकडे पंधरा पेट्या, कोणाकडे वीस पेट्या, अशा ह्या ज्या पेट्या आहेत हे येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये मुंबई मार्केटला यायला सुरू होतील. परंतु खरा जो हंगाम आहे तो पंधरा ते वीस मार्च नंतरच यंदा खरा हंगाम चालू होणार आहे.
किती रेट आहे सध्या पाच पेटी?
आता आता आज जी आज एक पाच डझनाची जी केसरची पेटी आलेली आहे तिचा अंदाजे रेट पंधरा ते सोळा हजार रुपयाने पेटी विक्रीला गिरायक भाव भरेल असा आमचा अंदाज आहे. आणि मग जो काय भाव नक्की होईल तो आम्ही शेतकऱ्यांना लगेच त्वरित कळवून टाकू.
केशर आंबा हा भारतातील सर्वात लोकप्रिय आंब्यांपैकी एक आहे. त्याची चव, सुगंध आणि रंग यामुळे तो जगभरात प्रसिद्ध आहे. यंदाच्या हंगामात केशर आंब्याचं उत्पादन चांगले होण्याची अपेक्षा आहे. केशर आंब्याची ही पहिली पेटी एपीएमसी मार्केटमध्ये लिलावात विकली गेली आहे. यामुळे आंबा उत्पादकांना चांगला दर मिळण्याची आशा आहे. आता बाजारात केशर आंब्याची आवक वाढेल आणि किंमत कमी होईल अशी अपेक्षा आहे.